मुघल स्थापत्यशास्त्राचं एक विस्मयकारक उदाहरण Aurangabad म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमध्ये उभे आहे. एक असं स्मारक ज्याला लोक दख्खनचा ताजमहल म्हणतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय दख्खन का ताज एक्सप्लोर करणे विथ मेवण्या. मेवण्या मेवण्या कुठे पण सोबतच असतो आपल्या. हे आहे आपलं एंट्री तिकीट, जे एका व्यक्तीसाठी तीस रुपये आहे. या भव्य दरवाजातून आत जाताना एक वेगळंच शांत वातावरण जाणवतं, जसं इतिहासाच्या पायवाटेवरून चालतोय. तर मित्रांनो, हे आहे मुख्य द्वार. मुख्य द्वाराचं नाव आणि याच्यावर आहे थोडीशी थोडीशी माहिती. सोळाशे साठ साली औरंगजेब यांच्या पत्नी दिलरुस बानू यांच्या स्मरणार्थ Bibikamaqbara बांधण्यात आला होता. पाऊस आला मित्रांनो, सध्या चालू झालेला आहे पाऊस. वातावरण बघू शकता कसं आहे पावसामध्ये.
হ্যাঁ, খেয়ে নাও।
पावसामध्ये फिरतो आपण, आपण नाही टेन्शन घेत काय तर. कपडे कपडे वाळले की परत भिजवायचे, फिरत राहायचं घरच्या बोलत इकडे. आणि एकटा बोलले नाही का, तो पण खाते सोबत बोलले. आपण सगळ्यांनी ताजमहल पाहिलाय, पण जेव्हा Bibikamaqbara पाहतो तेव्हा इथं वेगळीच शांतता आणि सौंदर्य दिसतं.
आपण आलतो इथे Bibikamaqbara एक्सप्लोअर करायला, पण पावसाने आपल्याला वरून खालपर्यंत भिजवले, पूर्ण भिजवले. प्रेमात पागल झालेलं मी. मा पोरं आहे ना, पोरं पोरी जिथं पण जाताना तिथं घाण करून ठेवता. हे बघा आशिकी.
आणि तो आता एक आला ना भाई सय्यारा पिक्चर, ते तर रडू लागले बघ बघ, पागल होऊन लागले.
हे बघा हे. मला वाटलं पहिले हर्षद आहे, पण हर्षद नाही, ते हसन आहे. वाचलो मी ना ते मेवना म्हणलं असं तू कधी आला भाई इधर? रवी रवी भाई इधर आके क्यों कुछ भी करके गया रवी भाई. हे बघा पूर्ण पूर्ण एकदम भारी असं स्ट्रक्चर आहे, एकदम भारी. आणि त्याला पूर्ण नावाने आहे ना, पूर्ण नाव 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 टाकून ठेवलेलं. एम एच कोण आहे रे भाई एम एच? मी ए नाही रे, मी नाही. मी का हर्ष कुठे घ्यायला. वातावरण बघा मित्रांनो, chhatrapatisambhajinager. तिकडे डोंगर, ते लेणे आहेत तिकडं, ते जे आहे ना ते लेणे आहेत, तिकडं पण जाऊ आपण. नेक्स्ट व्हिडिओ आपला तिकडला येईल.
हा व्हिडिओ
तो अरे मग तो पुरा काला होता यार.
तू जब इधर आया था तो कौन सा गोरा था?
कलरचं काय करा काही कळना झाले. मेवण्या तू गोरा दिसतोय यार. हा मी काळा कलर भैया, पण काळा कलर कुठं पण घेऊन जा, कसा पण घेऊन जा, हा उठून दिसणार एकदम.
पैदाशी गोरा आहे भाऊ, उठून दिसणार का?
ब्रँड आहे, ब्रँड बोलते ब्रँड.
तर मित्रांनो, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. आपण जाऊया. हे बघा, अय हाय हाय हाय, इतना भारी, एवढा भारी रस्ता आहे. दगड येतं बरं का, हे दगड येते, दगडाचं हे करून बनवलेलं आहे, पण भारी आहे, एक नंबर. या स्मारकाभोवती असलेली बागा, फाउंटेन आणि कमानी हे सर्व मनाला शांत करणारे आहे आणि इथं उभं राहिल्यावर काळ थांबतो असा भास होतो. ही एक प्रेमाची आठवण आहे आणि एक इतिहासाची पान उलगडणारी जागा आहे.
ही आहे आपल्या बीबीका मकबऱ्याची पाठीमागची साईड. पुन्हा एकदम व्ह्यू बघून घ्या. पूर्ण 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 सगळीकडे हिरवं हिरवं हिरवळ आहे, हिरवळ. आणि वरून पाऊस चालू आहे. त्याचा काही विषय नाही आहे आपल्या.
जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असाच आणखी ठिकाणी एक्सप्लोअर करत राहणार आहे. तुम्हाला माझ्यासोबत यायचं आहे ना?